नमस्कार मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे चार जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा मीना म्हैस बाजार दाखवतोय. तर इथं तुम्हाला मित्रांनो सर्व दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील, ता ताज्या जणलेल्या. इथं काही लागण वगैरे म्हशी पाहायला भेटणार नाही, चालू दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या बाजारामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त करून जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटतील. यांची जी खरेदी असते मित्रांनो, गुजरात भावनगरकडची सर्व म्हशींची तुम्हाला खरेदी वगैरे पाहायला भेटणार आहे. तर एकाच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला म्हशी मीना बाजारमध्ये पाहायला भेटतील. आणि तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग तुम्हाला म्हशी दाखवतो.
लास्ट फाइनल है जी, बस एंड हो गया लास्ट फाइनल. हाँ बस एंड है, बंद लगा. घूम लो बाजार में, घूम के फिर आ जाना. नहीं हो गया खेल,
तर क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो म्हशीची, एकच नंबरच्या क्वालिटीची म्हशी.
अरे हो गया, तुम हजार दो हजार भी मत क्या और खेल हो गया बस,
लाईव्ह सौदा चालू आहे.
हो गया. मेरे जैसे नहीं है वो, नहीं मेरे जैसे नहीं है वो, मुझे दिख रहे बड़े
ताजी जणी है क्या भाई?
हाँ, ताजी है.
वाले.
क्या बोल रहे हैं इसके?
नहीं तुम्हारी कसम, तुम्हारे किसी जंगल में भी
इसके बोले एक बीस.
एक बीस.
नहीं मिलेंगे इस भाव की भैंस.
ऐसी रेंज की क्या सब, क्या कम ज़्यादा ऊपर नीचे
ऊपर नीचे नहीं आने.
ऐसा है क्या?
अरे अपन हजार पाँच सौ वाले हैं कोई वो
और इस वाले की
उसके एक दस.
एक दस है क्या? जी जी.
अभी सात सात लीटर दूध चालू है इसको.
सात सात लीटर दूध चालू है यार, वाह बहुत बढ़िया.
सुबह सुबह
अरे वाह, एक नंबर बढ़िया क्वालिटी. क्या दूसरी तीसरी ब्यात की होगी सब?
हाँ, दूसरा तीसरा भी आते हैं.
ये वाली भैया कितना चालू है अभी इसको?
अभी ठीक है, उसमें कल देनी वो.
कल जनी क्या?
हम्म.
अरे वाह बहुत बढ़िया. क्या अपने गुजरात भावनगर की साइड की क्या सब?
हाँ, सब.
जी जी जी.
तुम्हारी भैंसे समझ में ही नहीं आनी अब,
तर मित्रांनो म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता. एकाच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी, एकदा अशा रेंजच्या म्हशी मित्रांनो सर्व सध्या आहे मित्रांनो. पाऊस पडल्यानंतर मग काय होईल ते सांगता येत नाही परत अजून.
ज्यादा मगजमारी नहीं करता मैं.
आता कसं आहे, त्या म्हशींना गिराईक नाही मित्रांनो, त्यामुळे तशी ती किंमत तुम्हाला पाहायला भेटते.
कांटा चुबो देता,
नाही तर या म्हशीची तुम्हाला लगेच परत त्यांनी एक चाळीस अशी सांगितली असती, एक चाळीस एक तीस.
पूरी मंडी में डोलो, पूरी मंडी में, पूरी मंडी में डोलना. ये भाव की पैसे लेकर मुझे बताना.
अभी इनको कितना चालू है दूध?
अभी इसको साढ़े सात सात लीटर दूध चालू है.
साढ़े सात सात लीटर. वाह बहुत बढ़िया. ये वाली को
इसको साढ़े छः छः.
इसका भी साढ़े छः छः. तर मित्रांनो फक्त साडेसहा सहा सात सात लिटर अशा दूध चालू आहे या म्हशींना. एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो बघू शकता तुम्ही. मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी, एकदम भरगच्च तयार म्हशी मित्रांनो. इनकी भी वही रेंज का आगे आगे है थोड़ी,
नहीं, इसके एक चालीस.
एक चालीस इनकी. ये वाली भी वही रेंज होगी जी.
हम्म.
बहुत बढ़िया क्वालिटी. नंबर है क्या भाई अपना?
हाँ,
बोलो.
आया ना आया।
इक्यासी छब्बीस इक्यासी छब्बीस तिरानवे चार डबल जीरो एक.
हम्म हम्म नंबर क्या है, नाम क्या भाई अपना?
सफीक मुल्ला जी.
जी जी. हमेशा हर मंगल को भैंस लाते ना आपण?
हाँ, इसी इसी जगह पे लगती है हर मंगलवार.
सर. तर मित्रांनो, प- मंगळवारी त्यांच्या म्हशी येत असतात नेहमी. याच नेहमीची दावण आहे मित्रांनो त्यांची. कधी आले तरी तुम्ही मंगळवारच्या दिवशी तरी तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटतील त्यांच्याकडं. आता कसं आहे मित्रांनो, गिऱ्हाईक नाही म्हशींना, त्यामुळे ती एकदा अशी किंमत वगैरे म्हशींची सांगताय. गिऱ्हाईक लागल्यावर मित्रांनो मग ते जास्त किंमत वगैरे सांगताय मित्रांनो ते जास्त. आता सध्या गिऱ्हाईक नाही मार्केटमध्ये, त्यामुळे ते कसं आहे, माल त्यांनी आणलेला असतो, ते विकण्यामध्ये असतात.
ऐसा लग रहा है किसके ये भाव की भैंस नहीं है कि तो मिलेंगे जंगल में.
तर मित्रांनो, मीना बाजार बघू शकता तुम्ही. आता कसं आहे, दोन तीन पाऊस चांगले पडतील मित्रांनो, त्यानंतर बाजार भरतील चांगले म्हशींची. सध्या बघू शकता एकदम शांतता आहे बाजारामध्ये, एकदम मंदी आहे. जनी है क्या चाचा ये भैंसा? भैंसा जनी हुई क्या? जनी हुई क्या? जनी दूध वाली क्या? क्या कीमत की? कीमत क्या है इनकी?
अब आ गया जब बता दूँ कौन आ गया.
चाचा, इसकी क्या कीमत है?
हाँ,
कीमत कीमत
ठीक ठीक है
हाँ, एक पाच. देने वाली
भाई.
पासष्ट हजार, पासष्ट. हाँ, फिर
ये नवा बच्चा मंगा तो अच्छी लगे, तुम तो यार व्यापारी भरपूर व्यापारी है आप.
कैसी दे बर, कैसी देने वाली?
कैसे तुम बताओ, तुम बताओ.
ये कहना चाहिए तुम बता दो. अब तुमने एक पाँच बताया, हमको गुस्सा आ गया क्या?
नहीं नहीं, गुस्सा नहीं, मैंने तो तुम्हें बड़ा आगे कितने की लेंगे आप बोलो.
हमने पासष्ट नहीं. बोलो, तुम बोलो, तुम बोलो.
मांगो, मैं हाथों में बड़ा होता
हाँ, ये जाएगा
और ये होता हुआ ही हो
हो जान दो अलग है. बोलो
बड़ा क्या करेगा देगा
बोलो,
बोलू.
तर
कैसी है जी डॉक्टर लावली.
हिची जी किंमत आहे मित्रांनो एक पाच व्यापारी सांगताय. ते कितीला मागितली हो?
सत्तर हजाराला.
सत्तरला मागितली का?
तर हिला सत्तरपर्यंत माग मागणी लागलेली आहे मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता, एकदम शांतता आहे बाजारामध्ये,
नहीं बोल रहे थे.
शांतता आहे मित्रांनो पूर्ण बाजारामध्ये बघू शकता तुम्ही. हा जो बाजार आहे हा मीना बाजार आहे मित्रांनो.
हा ना, मग तेच ना.
तर मित्रांनो या म्हशीची किंमत एक लाख सत्तर हजार रुपये. तर मीना बाजारामध्ये पूर्ण बाजार खाली आहे मित्रांनो, फक्त पुढं तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील तिकडं. आता मित्रांनो फक्त दोन तीन पाऊस झाल्यानंतर मित्रांनो मग चांगले बाजार भरतील म्हशीची. मग इथून सुरुवातीपासून तर शेवटच्या टोकापर्यंत मित्रांनो फुल म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. जबरदस्त म्हशी आलेली असते तिथं. आता आता तुम्हाला ज्या म्हशी इथं दिसत आहे मित्रांनो, या तर फक्त सोमवारच्या दिवशी सकाळ सकाळमध्येच तुम्हाला पाहायला भेटतील सीझनमध्ये. एवढ्या म्हशी इथं बाजारामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. इथले जे व्यापारी ते किमती वगैरे सांगत नाही मित्रांनो. अगोदर मी बाबांना विचारत होतो तर ते किंमत वगैरे सांगत नव्हते. तर घेणारे आले तेव्हा त्यांनी त्यांना किमती वगैरे सांगितली. इथले जे व्यापारी सांगत नाही मित्रांनो म्हशींची किंमत वगैरे.